नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, जसं जसं उन्हाळा सुरू होतो सर्वांना चाहूल वाटते रसाळ आणि गोड आंबा खाण्याची. कधी एकदा गोड आंबा हातात येतो आणि त्याच्यावर ताव मारतो असं प्रत्येकांना वाटते. क्वचितच असा व्यक्ती असेल ज्याला आंबा आवडत नसेल. मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला, आपला भारत देश जगातील सर्वात मोठा आंबा उत्पादक देश आहे. आपल्या देशाकडे आंबा उत्पादनासाठी विशाल कृषी भूप्रदेश आणि योग्य हवामान उपलब्ध आहे. जगाच्या जागतिक आंबा पुरवठ्यापैकी जवळपास पन्नास टक्के आंबा आपल्या भारतात उत्पन्न होतो. मित्रांनो, गेल्या काही वर्षात आपल्या देशाने जागतिक बाजारपेठेत मुख्य आंब्याच्या विविध जाती यशस्वीरित्या लागवड केल्या आहे. प्रसिद्ध हापूस असो किंवा दशेरी, भारत आंब्याचे घर आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देशात आंबा उत्पादनात टॉपवर असलेले आठ राज्य बघणार आहोत. आंबा उत्पादनात टॉपवर असलेले आठ राज्य आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. या यादीमध्ये पहिल्या नंबरचं नाव आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रात अल्फोन्सो. अल्फोन्सो म्हणजे हापूस आंबा, जो त्याच्या चव, सुगंध आणि गुणवत्तेमुळे जगभर प्रसिद्ध झाला आहे. हापूस आंबा हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचे असणारे प्रमुख फळ आहे. हापूस आंबा महाराष्ट्रात विशेषतः कोकण प्रदेशात उत्पन्न केला जातो, जे त्याच्या लागवडी, आदर्श हवामान आणि मातीच्या परिस्थितीसाठी प्रसिद्ध आहे. हापूस आंबा ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचा समावेश असलेल्या कोकण प्रदेशात सुमारे एक लाख चौसष्ट हजार हेक्टर क्षेत्रामध्ये उत्पादित होतो. या प्रदेशातील अनेक शेतकरी उत्पन्नाचा स्रोत म्हणून हापूस आंब्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, पुढचं राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पस्तीस ते पंचेचाळीस लाख मेट्रिक टन आंबा दरवर्षी उत्पादन केला जातो, जे भारतातील एकूण आंबा उत्पादनापैकी चोवीस टक्के आहे, जे अठ्ठेचाळीस लाख टन होते. आणि या राज्यामध्ये लखनौ, सारंगपूर, मलिहाबादसारखे क्षेत्र आंबा उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. लखनौच्या मलिहाबाद क्षेत्रात तीस हजार हेक्टरमध्ये आंबा दशेरी आंब्याची लागवड केली जाते आणि हे वीस लाख टन या तीस हजार हेक्टर क्षेत्रामध्ये दशेरी आंबा उत्पादन केला जातो. मित्रांनो, या सूचीमध्ये पुढचं नाव आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सुमारे अठ्ठावीस दशमलव चार एक लाख मेट्रिक टन आंबा उत्पादन केला जातो, जे देशाच्या एकूण उत्पादनापैकी वीस टक्के आहे. आणि या राज्यामध्ये बंगनपल्ली, नीलमसारखे आंबे प्रसिद्ध आहे. या सूचीमध्ये पुढचं राज्य आहे बिहार. बिहार या राज्यामध्ये सोळा दशमलव पाच ते सतरा लाख मेट्रिक टन आंबा दरवर्षी उत्पादन होतो, जो एकूण आंबा उत्पादनापैकी सुमारे सात ते आठ टक्के आहे. या राज्यामध्ये बंबईया, लंगसारखे आंबे प्रसिद्ध आहे. लंग आंबा हा पटना, भागलपूर या परिसरात उत्पादन केला जातो. पुढचं नाव आहे गुजरात. गुजरात या राज्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दहा दशमलव आठ लाख मेट्रिक टन आंबा उत्पादन झाला होता. मित्रांनो, हे आकडेवारी प्रत्येक राज्याची वाढू शकते किंवा कमीही होऊ शकते, त्यामुळं टायमाटायमावर वेळोवेळी हे आकडेवारी चेक करणं आपलं काम आहे परीक्षेच्या दृष्टीने. चला तर बघूया गुजरातमधील फेमस आंबे. तर पहिला आहे केसरी, दुसरा आहे राजपुरी, तिसरा आहे तोतापुरी, चौथा आहे अल्फोन्सो म्हणजेच हापूस आंबा, दशेरी, लंगडा आंबा. मित्रांनो, या सूचीमध्ये पुढचं नाव आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये दरवर्षी अकरा दशमलव पाच आठ पर्सेंट आंबा उत्पादन केला जातो, जो एकूण आंबा उत्पादनाच्या पाच दशमलव सहा नऊ पर्सेंट इतका आहे. मित्रांनो, तेलंगणा राज्यात प्रसिद्ध आंबा तोतापुरी, बंगलोरी आणि सिंदुरी नीलम आहे. या सूचीमध्ये पुढचं नाव आहे पश्चिम बंगाल या राज्याचं. पश्चिम बंगालमध्ये खास करून मालदा जिल्ह्यामध्ये एकतीस हजार हेक्टर क्षेत्रामध्ये आंब्याची लागवड केली जाते आणि सुमारे तीन दशमलव पाच लाख मेट्रिक टन आंबा उत्पादित होतो. मालदा जिल्ह्याला देशातील आंब्याचे कटोरेसुद्धा म्हटले जाते. मित्रांनो, मुर्शिदाबाद, मालदा जिल्हा, नदिया जिल्हा हे आंबा उत्पादनासाठी फेमस आहे. हिमसागर, लंगडा, गुलाबखास असे आंबे इथे प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पुढचं राज्य आहे कर्नाटक. कर्नाटक हे आंबा उत्पादनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते आणि दक्षिण आणि पश्चिम भागात या राज्यामध्ये आंब्याची शेती होते. आणि इथे बदाम, रसपुरी, नीलम आणि हापूस आंबा प्रसिद्ध आहेत. म्हैसूर जिल्हा आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये, दक्षिण आणि पश्चिम भागात असलेल्या जिल्ह्यांमध्ये आंब्याची शेती होते. मित्रांनो, हे होते काही राज्य जे आंब्यासाठी आपल्या देशात टॉपवर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही आंब्याविषयी माहिती असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही रा आंब आंब्याची नावे राहिली असेल, काही नावं राहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा.